नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. bhumi abhilekh भूकरमापक भरती दोन हजार पंचवीस एक्झाम जवळ आलेली आहे. त्यासंबंधीचे हॉल तिकीट सुद्धा आता डाउनलोड होत आहेत, तुम्ही डाउनलोड केलेलेच असतील आणि परीक्षेला तुम्ही जाणार आहात. अगदी दोन चार दिवस आता परीक्षेसाठी शिल्लक राहिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही परीक्षेला सामोरे जाताना तुम्ही जेवढं शांत चित्ताने सामोरे जाल तेवढं तुमचं यश हे तुम्ही जवळ करत असता. याच अनुषंगाने जी माहिती पुस्तिका आहे ती जाहीर केलेली आहे आणि या माहिती पुस्तिकेमध्ये काय महत्त्वाचे पॉइंट्स आहेत जे विद्यार्थ्यांनी आत्ताच लक्षात घेणं गरजेचं आहे, या संबंधित हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. एकदम थोडक्यात आपण ही सगळी माहिती तंतोतंत अचूक अशी माहिती तुम्हाला सांगणार आहे की काय काळजी घ्यायला पाहिजे आणि काय ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण तुम्ही परीक्षेला जाताय आणि नक्कीच तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या यशामध्ये येत आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. चला सुरुवात करूया. तर माहिती पुस्तकातून काही महत्त्वाचे पॉइंट्स आपण लक्षात घेणार आहोत इथे आणि महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तुम्ही जर परीक्षेला जात असेल तर. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल, सेक्शनल टाइम असेल किंवा मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स असतील, या माहिती पुस्तिकेमध्ये सगळं व्यवस्थित सुटसुटीत दिलेलं आहे आणि ते तुम्हाला मी थोडक्यात एक्सप्लेन करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती पुस्तिका आहे ही भूकरमापक पदाच्या भरतीसाठीची माहिती पुस्तिका जाहीर केलेली आहे भूमी अभिलेख विभागाने. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे हे सगळं दिलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे I B P S he exam घेणार आहे तरी चारच ऑप्शन आहेत, तर त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॉपर वेनी बघायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे तरी मी रिकॉल करतो आणि जे त्यांनी माहिती पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे की एक्झाम पॅटर्न आणि सेक्शनल टाइम. आता आपल्याला माहिती आहे चार टॉपिक्स आहेत. इंग्रजी भाषेचा टॉपिक आहे, मराठी भाषा आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित असं मेन्शन केलेलं आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या की शंभर टोटल प्रश्न असणार आहेत आणि पंचवीस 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 प्रश्न हे प्रत्येक विषयावर, इंग्रजीला पंचवीस प्रश्न आहेत, मराठीला पंचवीस आहेत, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. आता प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहे, त्याच्यामुळे या प्रत्येक विषयाला पन्नास गुण इथे तुम्हाला दिसतील. भाषेचा जर विषय कन्सिडर करायचा झाला तर मराठी भाषेचे जे पेपर आहेत ते मराठीमध्येच होणार आहे तुमचे, इंग्रजी भाषेचा पेपर इंग्रजीमध्येच असणार आहे. फक्त सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अंकगणित हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला बायलँग्वेज मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये सामान्य ज्ञान असो तो किंवा तुमचा पर्टिक्युलर अंकगणित आणि बौद्धिक चाचणी असो, हे दोन्हीही भाषेमध्ये बहुभाषिकमध्ये असणार आहे. असे टोटल एकूण शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे दोनशे गुणांसाठी. सगळ्यात महत्त्वाचं की इथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. I B P S exam घेते, I B P S मध्ये बऱ्यापैकी एक्झाम मध्ये पाच ऑप्शन्स असतात, पण इथे मात्र चारच ऑप्शन असणार आहे.
पण इथे महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला मराठीचे जे प्रश्न आहेत ते मराठीचेच प्रश्न पंचवीस सलग सोडवायचे आहेत आणि त्याच्यासाठी वेळ आहे तीस मिनिटे. आता एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मिक्स क्वेश्चन्स इथे नाही आहेत. एका सब्जेक्टला सुरुवात झाली, इंग्रजी भाषेला सुरुवात झाली तर इंग्रजी भाषेशी संबंधित तीस प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, सॉरी पंचवीस प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत तीस मिनिटांमध्ये. परत मराठी भाषा आहे, पंचवीस प्रश्न तीस मिनिटांमध्ये, सामान्य ज्ञान असेल तीस मिनिटं आणि बौद्धिक चाचणी अंकगणित याला सुद्धा तीस मिनिटं, असे एकूण एकशे वीस मिनिटं म्हणजेच तुम्हाला दोन तासामध्ये हे प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. जरी दोन तास एक्झॅक्ट एक्झामचा टाइम पिरियड असेल तरी तुम्हाला त्या कॅम्पसमध्ये मात्र हे एकशे ऐंशी मिनिटापर्यंत सुद्धा राहायचं आहे. कारण तुम्हालाही माहिती आहे की ॲडमिशन असेल, ॲडमिशन प्रोसेस असेल, तिथलं व्हॅलिडेशन असेल, तुमचं I D checking असेल, तुमच्या पी सीवरती जाऊन बसणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर कन्सिडर केल्या तर एकशे ऐंशी मिनिट तुम्हाला त्या एक्झाम सेंटरमध्ये राहायचं आहे आणि त्याच्यापैकी एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचे. आता हे जे महत्त्वाचा पॉईंट आहे याच्यामध्ये लक्षात घ्या, तुम्हाला लॉगिंग करायचं आहे, तुमचे सगळे I D तिथे चेक होतील. इथे सगळ्यात महत्त्वाचं जे मी आता सांगितलं की कोणत्याही प्रश्नावलीतील, प्रश्नावली म्हणजे तो तो सेक्शन, भाषेचा असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न केवळ त्या प्रश्नावलीसाठी दिलेल्या वेळेतच सोडवू शकता. जसं मी आता सांगितलं की हे जे इंग्रजीचे प्रश्न आहेत, हे इंग्रजीचे प्रश्न पंचवीस प्रश्न तुम्हाला त्या पंचवीस प्रश्नासाठी जो वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्ये सोडवायचं आहे. आणि तसंच प्रत्येक प्रश्नावलीसाठी, म्हणजे एकूण तुम्हाला ज्या चार वेगवेगळ्या प्रश्नावली असतील प्रत्येक याला तुम्हाला तीस तीस मिनिटं हे मिळतील आणि ते लक्ष ठेवून तुम्हाला उत्तरांची निवड करायची आहे. याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं मी आता ऑलरेडी सांगितलंय, तर निगेटिव्ह मार्किंग नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही. तरी तुम्ही काळजी घ्यायची की चुकीचे आन्सर द्यायचे नाहीत. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, उमेदवारांना सल्ला दिला जातो की त्यांनी अंदाजपंचे उत्तर देणे टाळावे. ओके, तो शब्दच त्यांनी वापरलाय की अंदाजपंचे उत्तर देऊ नये, जरी निगेटिव्ह मार्किंग नसेल तर. त्यांनी स्पष्ट म्हटलंय उमेदवाराने दर्शविलेल्या चुकीच्या उत्तरांसाठी दंड नसेल, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाही. योग्य पर्याय निवडायचा आहे, योग्य पर्याय तुम्हाला जो वाटेल त्याच्यावरती माऊसनी तुम्हाला क्लिक करायचं आहे, हे सुद्धा त्यांनी योग्य अचूक पर्यायावर माऊस क्लिक करायचा आहे. उमेदवाराने क्लिक केलेला पर्याय ठळकपणे दर्शवला जाईल आणि त्याच उमेदवाराचे त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून गणले जाईल. हे महत्वाचे आहे त्या पुस्तकामधनं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेखची एक्झाम तुम्ही देतच आहात, पण आगामी काळात येणाऱ्या बाकीच्या एक्झामसाठी सुद्धा आपली सिलेक्शन बॅच आहे. याच्या अधिक माहितीसाठी seven double eight seven eight one one four one one याच्यावरती संपर्क करू शकता. ओके, त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट बघा, इथे क्वालिफाईंग मार्क सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. असं नाही की कमी विद्यार्थ्यांनी पर्टिक्युलर एक्झाम दिली त्या कॅटेगरीमधनं आणि काहीतरी कमी कट ऑफ लागतोय की काय, असं नाही. क्वालिफाईंग मार्क त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के गुण. आता आपल्याला माहिती आहे किती पैकी पेपर आहे, दोनशे पैकी, शंभर पैकी पंचेचाळीस म्हणजे दोनशे पैकी नव्वद, तर नव्वद गुण हे प्राप्त करणे आवश्यक राहील. आता बऱ्याचशा एक्झामिनेशन मध्ये काय असतं तर ओपन कॅटेगरीसाठी तो क्रायटेरिया वेगळा असतो आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी थोडाफार वेगळा असतो. पण इथे तसं त्यांनी काहीही मेन्शन केलेलं नाही. पण एवढं मात्र आहे की गुणवत्ता यादी म्हणजे जी काही मेरिट लिस्ट असेल, गुणवत्ता यादीत तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला नव्वद मार्क म्हणजेच एकूण मार्कांच्या पंचेचाळीस टक्के गुण घेणं आवश्यकच राहील. तर this is nothing but the qualifying mark condition, जे सुरुवातीला म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. तुम्हाला दिलेला जो स्लॉट आहे त्या विषयासाठीचा, त्या स्लॉटच्या टाइममध्येच तुम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहेत तीस तीस मिनिटाचा. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मिनिमम नव्वद मार्क हे मिळणं गरजेचंच आहे, तरच तुम्ही क्वालिफाय असाल. फॉर एक्झाम्पल एखादी कॅटेगरी आहे आणि त्याच्यामध्ये सगळेच विद्यार्थी नव्वद पर्यंत कुणीच पोहोचलं नाही तर ते सिलेक्ट होणार नाही. येतंय लक्षात? आता याच्यामध्ये काही त्यांनी माहिती पुस्तिकेमध्ये सॅम्पल क्वेश्चन्स पण दिलेले आहेत. आपण सॅम्पल क्वेश्चन बघणार आहोत, पण ते क्वेश्चन्स फक्त एक रेफरन्स म्हणून दिलेले आहेत, त्याचा आणि येणाऱ्या एक्झामचा एक्झाम मधील क्वेश्चनचा काही संपर्क नाही. ओके, तर आपण काही क्वेश्चन्स त्यांनी दिलेले आहे बघा इथे नमुने देखील. फॉर एक्झाम्पल मराठी भाषा सिंगल लाईनर क्वेश्चन आहे, बाहेर उकाडा असला तरी खोलीत जाणवत होता, आणि चार ऑप्शन आहे. जसं I B P S मध्ये पाच असतात पण इथे चारच ऑप्शन दिलेले आहेत. नाव सोनूबाई, हाती रिकामी जागा वाळा, ही मराठीची एक म्हण आहे. आपल्याला माहिती आहे की हाती नाव सोनूबाई आणि हाती कतळाचा कतलाचा वाळा. तर हे जे आहे या पद्धतीचे सिंगल लाईनर सॅम्पल क्वेश्चन दिलेले आहेत, पण तुम्हाला तिथे विजिबल या पद्धतीने तो होईल, त्याच्यासाठी हे सॅम्पल क्वेश्चन्स त्यांनी दिलेले आहेत. काही इंग्रजीचे क्वेश्चन सुद्धा दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल सपोज डिरेक्शन्स दिलेले आहेत काही पर्टिक्युलर पार्टमध्ये की in each of the following question select from among the five alternatives the word most opposite in meaning of the word given. आता इथे बघा स्पेसिफिकली जे काही पर्टिक्युलर क्वेश्चन्स दिलेले आहेत त्यानुसार तुम्हाला आपली तयारी करताना म्हणजे टेस्ट सिरीज देताना याच्यावरती लक्ष ठेवावं लागणार की या पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत हे क्वेश्चन्स येऊ शकतात. ओके, सामान्य ज्ञानचे पण तसेच दिलेले आहेत काही सॅम्पल क्वेश्चन्स, आणि तसेच बाकी जे पर्टिक्युलर गणित बुद्धिमत्ता असेल तर त्याचे सुद्धा क्वेश्चन्स त्यांनी सॅम्पल त्या पीडीएफ मध्ये दिलेले आहेत. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला वेळ संपल्याशिवाय बाहेर जाता येणार नाही. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी याच्या अगोदर एक्झाम दिलेली असेल, त्याच्यात तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर तुम्हाला पेपर प्रॉपर वेनी सबमिट करून, म्हणजे फायनल सबमिट करून त्यांच्या इन्स्ट्रक्शन नंतर तुम्हाला बाहेर जाता येणार आहे. पण याच्यामध्ये त्यांनी दुसरी गोष्ट ही पण म्हटलेली आहे की तुम्ही एक्झाम स्टार्ट झाल्यानंतर परीक्षार्थीने कीबोर्डची कोणतीही की क्लिक करायची नाही, कारण त्यामुळे परीक्षाच बंद होईल. ज्या काही गाईडलाईन्स तुमच्या हॉल तिकीटवर आलेल्या आहेत, ज्या काही गाईडलाईन्स तिथे क्लासरूममध्ये देण्यात येईल, त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या सगळ्या काळजी घेऊन तिथे बिहेवियर करायचं आहे, तिथे तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. चुकूनही काही टोटल फायनल सबमिट होईल असं काहीही कृती करायची नाही. विद्यार्थी मित्रांनो, खूप कमी दिवस आहेत, तुम्ही अभ्यासाच्या पीकवरती आहात. आता हा टेम्पो सुरू ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक्झामला जायच्या अगोदरच्याच दिवशी जर तुमचं सेंटर दुसरीकडे असेल तर शांत चित्ताने प्रवास करून कमी त्रास घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, बाहेरचं खायचं नाही. ओके, तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाच्या ज्या पॉइंट्स मी सांगितले तुम्हाला हे त्यांच्या माहिती पुस्तिकेमध्ये सुद्धा दिलेले आहेत. आणि आपले डेली सेशन सुरू आहेत. आता उद्याला आपलं इंग्रजीचं सेशन आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स मिळतील. शंभर क्वेश्चनचं हे सेशन आहे आणि ते सेशन्स तुम्ही याच्या अगोदरच्या सेशनला सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्याचं इंग्लिशचं सेशन सुद्धा बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह महत्त्वाचा वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.